नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, सागर हा आदित्यजवळ निघालेला असतो, मात्र सई खूप फुगून बसलेली असते. तर सागर हा सईची समजूत काढण्यासाठी तिच्या बाजूला जाऊन बसतो. तर सईला आवाज देतो, मात्र सई काही त्याच्याजवळ पाहतच नाही. तर सागर हा कान पकडून सईची माफी मागू लागतो, तरीही सई काही पाहत नसते. तर सागर पुन्हा पुन्हा सईला बोलू लागतो, सई बाळा ऐक ना गं, खरंच सॉरी. मात्र सई काही सागरकडे पाहत नाही, तिला खूप राग आलेला असतो. आणि त्याचवेळी मुक्ता रूममध्ये येते, तर ते सगळं पाहून मुक्तालाही खूप वाईट वाटतं. तर सागर मात्र सईला बोलू लागतो, सई बाळा प्लीज माझं ऐकून घे ना, मी तुला काय सांगतोय ते तरी ऐक. मात्र सई काही ऐकून घ्यायला तयारच नसते. त्याचवेळी मुक्ताही इशाऱ्याने सागरला बोलते की तुम्ही घाबरू नका, मी सईची समजूत काढेन. सागर हा मुक्ताला म्हणतो, सई खूपच नाराज आहे, तुम्ही मनवाल का तिला? मुक्ता बोलते, हो तुम्ही अजिबात काळजी करू नका आणि ही पिशवी घ्या. तर सागर विचारतो, यामध्ये काय आहे? तर सागरला मुक्ता म्हणते की आदित्यसाठी लाडू दिले आहेत आणि तुम्ही इकडची अजिबात काळजी करू नका, तुम्ही आदित्यजवळ जात आहात ना, मग आदित्यसोबत मजा करा, आदित्यसोबत छान वेळ घालवा आणि हो जमलं तर फोटोही काढा, म्हणजे मलाही बघता येतील. सागरला मुक्ताचं खूप कौतुक वाटत असतं. मात्र मुक्ता सईकडे पाहते तर सई मात्र फुगूनच बसलेली असते. तर मुक्ताही सागरला म्हणते, तुम्ही काळजी करू नका, या लाडूबाईला कसं समजवायचं ते मी पाहते. मुक्ताही सागरला निघायला सांगत असते, मात्र सागरचा काही पाय तिथून हलत नसतो. सागर पुन्हा एकदा सईजवळ पाहतो आणि सईची माफी मागू लागतो, मात्र सई काही सागरकडे पाहत नाही. तर सागर पुन्हा एकदा सईला आवाज देतो, तर सई नाराजच असते. हे सगळं पाहून सागरला खूप वाईट वाटतं. तर मुक्ता सागरला बोलते, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्ही निघा बरं, मी पाहते सगळं काही. तर सागर हा मुक्तावर जबाबदारी सोडून निघालेला असतो. तर मुक्ता ही सईला बोलू लागते, बाप रे, केवढी मोठी समर कॅम्पची तयारी करायची आहे आणि मी एकटीनेच करू का आता, मला कोणी मदत करणार आहे की नाही? मात्र मुक्ता कायला सई काहीच बोलत नसते. तर दुसरीकडे स्वाती ही आपल्या बाळासोबत खेळत असते आणि त्याचवेळी इंद्राताई येतात आणि म्हणतात, अगं बेबी आपली पालती पण व्हायला लागली ना, अगं पण तुमच्या कोणाच्याच लक्षात नाही आहे का, आपल्या बेबीचं बारसंही आपण केलं नाही आहे, नावही ठेवलं नाही आहे, नाव तर ठेवलंच पाहिजे ना, आपण प्रत्येक जर तिला वेगवेगळ्या नावाने हाक मारतो, मग तिचं नाव तिला मिळायलाच हवं ना. तर स्वाती ही इंद्राताईंना म्हणते, आमच्याच नावावर एवढी चिखलफेक झाली आहे तर तिच्या नावाचं काय? तर इंद्राताई म्हणतात, तू कशाला काळजी करतेस गं, आपण या बाळाचं बारसं नक्कीच करायचं, आपल्या बेबीला खूप छान असं नाव द्यायचं. मात्र स्वाती शांतच असते. तर इंद्राताई विचारतात, स्वाती काय झालंय, तू अशी शांत का? तर स्वाती ही इंद्राताईंना म्हणते, बघ ना गं मम्मी, माझ्या लेकीचं नशीब, तिचा बारसा आहे, मात्र जवळचं कौतुक करण्यासाठी कोणीच नाही. तर इंद्राताईंनाही खूप वाईट वाटतं. तर इंद्राताई स्वातीची समजूत घालत म्हणतात, स्वाती बाळा काळजी करू नकोस, मी पाहते आणि मी आहे ना, आमच्या बेबीला आम्ही काहीच कमी पडू देणार नाही. तर इकडे मुक्ताही सईची समजूत काढत सईला म्हणू लागते, अगं बाळा प्लीज माझं ऐकून घे ना राजा, अगं मी काय म्हणते ते तरी ऐकून घे. मात्र सई फुगूनच बसलेली असते.
तर मुक्ता ही सईला म्हणू लागते, सई बाळा, सई माऊ, अगं पप्पा तर कायम तुझ्याचकडे राहतो ना. तुला जेव्हा खेळायचं असेल, जेव्हा मस्ती करायची असेल तेव्हा पप्पा इथेच असतो. तू कधीही त्याच्यासोबत मस्ती करू शकतेस, कधीही खेळू शकतेस. तू ज्यावेळी पप्पाजवळ हट्ट करतेस त्यावेळी पप्पा तुझ्याचसोबत झोपतो ना. तुझा कोणताही हट्ट तो पुरवत नाही असं होतं का? नाही ना. मग बिचाऱ्या आदिदादाला हे सगळं काही मिळतच नाही ना. त्याला आठवण आली, त्याला खेळायचं असेल तर आदिदादा एकटाच असतो ना, कारण त्याच्याजवळ पप्पाच नसतात, कारण पप्पा तर सई माऊजवळ राहतात ना. तर सई ही मुक्ताला म्हणते, मला काहीच ऐकायचं नाही, कारण पप्पांना फक्त दादा आवडतो, मी आवडतच नाही आणि म्हणूनच पप्पा दादाजवळ निघून गेलेत. तर मुक्ता बोलते, असं काही नाही आहे गं, पॅरेंट्ससाठी दोन्ही मुलं तेवढीच महत्त्वाची असतात, त्यांचं दोन्ही मुलांवर तेवढंच प्रेम असतं. तुझ्यावर जेवढं पप्पांचं प्रेम आहे तेवढंच आदित्य दादावरही आहे, त्यामुळे तू असं समजू नकोस. आणि तुझ्या मुक्ता आईचं पप्पांचं तुझ्यावर खूप प्रेम आहे, कधीच कमी होणार नाही. दोन्ही मुलं तेवढीच आवडतात आपल्या पॅरेंट्सना. आता मला सांग, आपले दोन हात आहेत, मग आपण असं समजलं तर की माझ्या एका हातावरच जास्त प्रेम आहे, एक हात मी घरीच ठेवते आणि एक हात घेऊन ऑफिसला जाते, पण असं आपण करू शकतो का? नाही ना. पण माणसांच्या बाबतीत आपल्याला कधीतरी तसं करावं लागतं, कारण परिस्थिती आड येत असते. ज्यावेळी एखादी परिस्थिती येते त्यावेळी इच्छा नसतानासुद्धा आपल्याला ते करावं लागतं. अशावेळी तू गुडगलसारखं वागायचं आणि स्वतःला समजून सांगायचं की माझे पप्पा परत येणार आहेत. असं सांगितलं की आपण स्वतःचंच मन शांत ठेवायचं. आणि का चिडायचं सांग बघू, तुझा पप्पा तर लगेच येणारच आहेत. आणि तसंही एका अर्थी बरंच झालं पप्पा दादाकडे गेला. तर सई बोलते, कसं काय? तर मुक्ता म्हणते, मग पप्पा असला की कायम तू पप्पासोबतच असतेस आणि 50% मला देतेस, पण आता तसं होणार नाही, पूर्ण वेळ मला तुझ्यासोबत घालवता येईल. पण माझ्या सई माऊला आईच नको आहे तर. तर सई बोलते, नाही नाही, मला मुक्ताही तूच पाहिजे आहेस. असं बोलून ती मुक्ताला मिठी मारते. मुक्ताही सईला प्रेमाने जवळ घेते आणि तिलाही हे सगळं पाहून खूप वाईट वाटत असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, इंद्राताई या स्वातीला म्हणतात, स्वाती तू कशाला काळजी करतेस गं, तिची आजी अजून जिती आहे आणि तुझी मम्मी अजून जिती आहे आणि तिचं ज्याला कौतुक करायचं नाही आहे ना ते गेले उडत. असं बोलून त्या सागरच्या पप्पांना बोलवून घेत असतात. तर स्वाती म्हणते, अगं मम्मी तू काय करतेस? तर इंद्राताई मोठमोठ्याने सागरच्या पप्पांना आवाज देऊन बोलावून घेतात. तर सागरचे पप्पा येतात, विचारतात, काय झालं, तू एवढ्या मोठमोठ्याने मला आवाज देऊ लागली आहेस? तर इंद्राताई म्हणतात, तुम्ही इकडे या, तुमच्याही लक्षात नाही आहे का? अहो आपण आपल्या बेबीचं बारसंच केली नाही आहे, आपली जिम्मेदारी आहे की नाही? तर बापू बोलू लागतात, अगं मी माझी जिम्मेदारी कुठे विसरलो आहे, करू ना आपण पुढच्या महिन्यात एखादा चांगला मुहूर्त बघतो आणि थाटात अगदी बारसं करू. तर इंद्राताई बोलतात, नाही, मला उद्याच्या उद्या बेबीचं बारसं करायचं आहे. तर बापू बोलतात, अगं इंद्रे जरा समजून घे ना, सुनबाईंच्या आई अगदी अंथरुणाला खिळल्या आहेत आणि तुझं म्हणणं आहे की आपण उद्या बारसं करूया, बरं दिसतं का? तर इंद्राताई म्हणतात, बाय माझे म्हणजे मुलीचं आणि नातीचं तुम्हाला काहीच पडलं नाही आहे का? तिथे त्या सुनबाईच्या आईचं पडलं आहे का? त्या अगदी बरे आहेत, ठणठणीत आहेत, मला काही माहीत नाही, मला उद्याच्या उद्या बेबीचं बारसं करायचंच आहे, तुम्ही मोडता घालायचा नाही.
तर बापूही काहीच बोलू शकत नाही. बापू हे इंद्राताईंना बोलतात, मग तर ठीक आहे, तुझ्या आणि स्वातीच्या मनासारखं होईल, मग तर झालं. तर इंद्राताई खूप खुश होतात आणि म्हणतात, उद्या बेबीचं बारसं व्हायलाच पाहिजे आणि आपण तिचं नाव ठेवायलाच पाहिजे. तर बापू बोलतात, हो तुझ्या अगदी मनासारखं होणार, मी आता सगळी तयारी करायला घेतो आणि गुरुजींजवळ मुहूर्तही काढून आणतो. हे ऐकताच इंद्राताई आणि स्वातीही खूप खुश झालेले असतात. तर दुसरीकडे मिहिकाही माधवीताईंसाठी औषधं घेऊन आलेली असते आणि म्हणते, चला औषधांची वेळ झाली. तर माधवीताई म्हणतात, झाली का? मला तर गोळ्यांचा चिवडाच देताय तुम्ही. तर माधवीताईंना मिहिका बोलते, मावशी गोळ्या तर खाव्याच लागतील ना, आणि त्यानंतर मी तुला स्वामींचा जप लावून देते, आराम कर. असं बोलताच माधवीताई गोळ्या खातात आणि झोपण्यासाठी जात असतात आणि त्याचवेळी त्यांना चक्कर येते आणि त्या खाली पडतात. हे सगळं पाहून मिहिका खूप घाबरून गेलेली असते. मिहिका मावशीला उठवण्याचा प्रयत्न करते, मात्र माधवीताई बेशुद्ध झालेल्या असतात आणि त्यांना काहीच सुचत नसतं. तर मिहिकाही खूप घाबरून गेलेली असते, तिला काय करावं हे सुचत नाही. तर दुसरीकडे सागर हा आदित्यजवळ आलेला असतो. तर आदित्य आणि सागर गेम खेळत असतात आणि त्याचवेळी आदित्यने सागरला हरवलेलं असतं. तर आदित्य खूप खुश होऊन म्हणू लागतो, पप्पा मी तुम्हाला हरवलं. आणि आदित्यचा काही आनंद गगनात मावत नसतो. तर सागर हा आदित्यला म्हणतो, प्रत्येक बापाला वाटत असतं की आपल्या मुलाने आपल्याला हरवावं, आपल्या पुढे जावं आणि आज तू मला हरवलंस या गोष्टीचा मला खरंच आनंद आहे. तर आदित्य खूप खुश होत म्हणतो, पप्पा मी तुम्हाला हरवलं म्हणजे आता मी मोठा झालो ना. तर सागर हा आदित्यला म्हणतो, मुलाला बापाची चप्पल आली की मुलगा मोठा होतो असंच म्हणतात आणि आज तर तू खूप छान खेळला आहेस, तुला काय पाहिजे ते सांग, मी काय पाहिजे ते द्यायला तयार आहे. तर आदित्य मनाशीच म्हणतो, पप्पा मी खरं सांगतो, तुम्ही मला सई, मी, मम्मा अशी पूर्ण फॅमिली द्या, बाकी मला काहीच नको आहे, एवढंच हवं आहे. तर सागर आदित्यला विचारतो, आदित्य काय झालं आहे, बोल ना, काय हवं आहे? मात्र आदित्य काहीच बोलत नाही. मात्र आदित्य खूप शांत बसलेला असतो. तर सागरलाही आदित्यजवळ पाहून खूप वाईट वाटत असतं. तर इकडे माधवीताई चक्कर येऊन पडल्यामुळे डॉक्टर त्यांना चेक करण्यासाठी आलेले असतात. तर मुक्ताचे वडील हे डॉक्टरांना विचारतात, नक्की काय झालं आहे माधवीला, असं अचानक कशी काय तिला चक्कर येऊ शकते? तर डॉक्टर हे त्यांना बोलू लागतात की ही जखम आपल्याला वरवर वाटत असली तरी आतमध्ये ज्या इंटरनल इंजुरियल असतात त्या अजूनही बऱ्या झाल्या नाही आहेत, त्यामुळे चक्कर येणं, अटॅक येणं ह्या गोष्टी होतच असतात, त्यामुळे तुम्हाला त्यांची खूप काळजी घ्यावी लागेल. तर मुक्ताही घाबरून गेलेली असते. ती डॉक्टरांना म्हणते, मी आज किंवा उद्या त्यांची CT scan करणारच होते. तर डॉक्टर म्हणतात, ठीक आहे, पण आता एवढ्यात तुम्ही CT scan करायला घेऊन जाऊ नका, कारण मी औषधं बदलून दिली आहेत आणि ती औषधं त्यांना वेळच्या वेळ तुम्हाला द्यावीच लागतील. तर मुक्ताची आई मात्र शांत पडून असते. तर डॉक्टर बोलतात, तुम्ही त्यांची काळजी घ्या. तर मुक्ताचे वडील बोलतात की आता तुम्हीच समजावून सांगा, आमचं तर काहीच ऐकून घेत नाही आहेत त्या, त्यांना आराम कर म्हटलं तर त्या म्हणतात की कायम काही आरामच करत राहायचं का, कायम झोपूनच राहायचं का सारखं? तर हे सगळं ऐकून माधवीताई म्हणतात, अरे पुरू असं नको ना रे बोलू, मी गोळ्या घेण्यासाठी उठले होते फक्त आणि झोपण्यासाठी येतच होते, आराम करतच होती आणि त्याचवेळी हे सगळं घडलं.
तर डॉक्टर हे माधवीताईंना बोलतात, पण असं पुन्हा करू नका, कारण याचे परिणाम खूप वाईट होतील. तुम्हाला पूर्ण आरामाची गरज आहे, त्यामुळे तुम्ही फक्त आरामच करा. असं बोलून डॉक्टर तिथून निघून जातात. तर मुक्ता मात्र खूप रडत असते. तर मुक्ताची आई मुक्ताला म्हणते, अगं मुक्ता तू रडतेस का? प्लीज अगं रडू नकोस, मला काही झालं नाही आहे आणि मला काही होणार नाही. तर मुक्ताची आई मुक्ताला म्हणते, मुक्ता सॉरी गं, या घरची आणि बाहेरची कामं अगदी पदर खोचून करायची सवय झाली आहे, मग अशी विश्रांती नकोशी वाटते गं, आणि मला काही होणार नाही, तू नको काळजी करूस आणि स्वामी आपल्या पाठीशी आहेतच ना. तर मुक्ता ही मनाशीच म्हणते, आई मी तुला काही होऊही देणार नाही, कारण तुला हे सगळं सहन होत नाही आहे आणि मलाही होणार नाही. तो गुन्हेगार मोकाट फिरतो आहे, मी काही झालं तरी त्या गुन्हेगाराला शोधणारच आणि त्याला कठोरात कठोर शिक्षा देणारच, असा मुक्ताने ठाम निश्चय केलेला असतो. मुक्ताला मात्र गुन्हेगाराचा खूप राग आलेला असतो आणि तिला आईची ती परिस्थिती पाहवत नसते. तर इकडे आदित्य मात्र एवढा खुश असतो, तो मम्माला बोलतो, मम्मा मी पप्पाला हरवलं. ते ऐकून सावनी खूप खुश होते आणि आदित्यला म्हणते, आदित्य बरं झालं तूच तुझ्या पप्पाला हरवलं, कारण अजून कोणी हरवलं असतं तर त्याला ते सहनही झालं नसतं आणि आवडलंही नसतं. बरं ठीक आहे, मी तुम्हा दोघांसाठी ज्यूस घेऊन आली आहे, तुम्ही दोघांनीही ज्यूस प्या. सागरला मात्र सावनीचा खूप राग आलेला असतो. तर आदित्य हा सागरला ज्यूस देत असतो आणि त्याचवेळी सागरला मुक्ताचा फोन येत असतो आणि आदित्य तो पाहतो. तर हे सगळं पाहून आदित्यला खूप राग आलेला असतो. तर सागर आदित्यची समजूत काढणारच, मात्र आदित्य तिथून रागाने निघून जातो. तर सागर हा आदित्यचा न विचार करता मुक्ताचा फोन रिसीव्ह करतो आणि मुक्ताला विचारतो, बोला ना काय झालं आहे? तर मुक्ता ही सागरला बोलते, सागर प्लीज मला माफ करा, मी तुम्हाला असं अचानक फोन केला, पण मला फोन करणं खूप महत्त्वाचं होतं. मी तुम्हाला आता जो एक फोटो पाठवत आहे ती गोळी येताना प्लीज घेऊन या, कारण मी 2-3 मेडिकलमध्ये पाहिली मात्र इथे कुठेच ती गोळी मिळत नाही आहे. तर सागर बोलतो, हो पण कशासाठी हवी अचानक? तर मुक्ताही सागरला म्हणते, अहो तुम्ही असं काय बोलताय, आईसाठी, आईला चक्कर आली होती, मी तिला CT स्कॅनसाठी घेऊनच जाणार होते, पण डॉक्टरच म्हणाले की मी गोळ्या बदलून दिल्या आहेत, तुम्ही एकदा या गोळ्या देऊन पहा, नाहीतर नंतर त्यांना CT स्कॅनला घेऊन जा. आणि हे सगळं ऐकून सागरला धक्का बसतो. तर सागर बोलतो, मुक्ता तुम्ही काळजी करू नका. तर मुक्ता ही सागरला म्हणते, पण आईने हे सहन का करावं, एवढ्या देवभोळ्या माणसाच्या बाबतीत असं का होतं? मला त्या माणसाचा खूप राग येतोय, त्याचं कधीच भलं होणार नाही. हे ऐकताच सागरलाही धक्का बसतो. तर मुक्ताही सागरला म्हणू लागते, त्याला शोधा आणि मोठ्यात मोठी शिक्षा द्या सागर, प्लीज. इथे आईला एवढा त्रास होतोय, आम्ही दिवस रात्र आईसोबत जागतोय आणि तो माणूस मात्र मोकाट फिरतो आहे, त्याला कशाचंच काही पडलेलं नाही आहे, मला नाही सहन होत आहे. सागर हा मुक्ताला बोलतो, मुक्ता रडू नका, मी येताना गोळी घेऊन येतो. आणि मुक्ताचं आणि सागरचं हे बोलणं ऐकून सावनीला मात्र खूप आनंद झालेला असतो. तर सावनी ही सागरला बोलते, सागर thank you, माझ्यासाठी जे काही तू करतोयस त्यासाठी खरंच thank you. आपलं नातं कितीही ताणलं तरी तू जे काही माझ्यासाठी करत आहेस ते उपकार मी कधीही विसरणार नाही. त्या उपकाराची जाणीवच मला करून देतात की मी तुला त्रास द्यायला नको आहे.
आणि तसंही मी तुला यापुढे त्रास नाही देणार. सागर हा सावनीला म्हणतो, बस, सतत हे thank you thank you बंद कर, कारण या सगळ्याची काहीच गरज नाही आहे. कारण जे काही झालं आहे ते तुझ्यामुळे झालं आहे. तुला लाज वाटायला हवी की तू मुलावर चांगले संस्कारही करू शकली नाहीस. त्या हर्षवर्धनला मिळून तू मुलाचे आयुष्य अगदी बर्बाद करून टाकले आहेस. हे जे काही होत आहे, तो जे काही बोलत आहे, त्याला सर्वस्वी जबाबदार तू आहेस. तुझ्यामुळे हे सगळं होत आहे. पण ठीक आहे, यापुढे मी असं होऊ देणार नाही. तुम्ही कितीही प्रयत्न केला त्याला बिघडवायचा तरी मी तसं होऊ देणार नाही. तर सावनी ही सागरला म्हणते, सागर बस, अरे आपलं नातं एकीकडे आणि आदित्यचं आयुष्य एकीकडे. तो माझा मुलगा आहे आणि मी तसं त्याला काही होऊही देणार नाही. वेळ आली तर मी तुरुंगात जाईन. सागर म्हणतो, बस, आणि असं मी होऊही देणार नाही. मी जोपर्यंत इथे आहे तोपर्यंत कोणालाही जेलमध्ये जावं लागणार नाही. हे ऐकून सावनी खुश होते. तर सागर हा सावनीला म्हणतो, आदित्य खूप हुशार आहे, त्याला वाईट मार्गाला जाऊ देऊ नकोस आणि त्याला बिघडवण्याचा प्रयत्न तुझ्या बॉयफ्रेंडने जर केला ना तर त्याचा तर मी थोबाडच फोडून ठेवेन, हे तुला मी शेवटचं सांगून ठेवतोय. असं बोलून सागर तिथून निघून जातो. तर सावनीला मात्र सागरचा खूप राग आलेला असतो. तर दुसरीकडे इंद्राताईंनी सगळ्यांना एकत्र बसवलेलं असतं. तर बापू हे सर्वांना म्हणतात, ऐका, मालकीनबाई बोलत आहेत, ऐका. तर इंद्राताई म्हणतात, काय हे, तुम्ही आता माझी भंकस करताय का? तर बापू बोलतात, नाही गं, तुझी भंकस मी कशी करेन, कारण मला तर या घरात राहायचं आहे ना, तू बोल तुला काय बोलायचं आहे ते. तर इंद्राताई म्हणतात, ठीक आहे, मला हेच सांगायचं होतं की आपण अजूनही आपल्या बेबीचं नाव ठेवलं नाही आहे आणि आपण सगळेजण विसरूनच गेलो होतो. त्यामुळे आपण स्वतःच्या पोराचं बारसं करायचं आहे आणि त्याचं नाव ठेवायचं आहे. पाहुण्यांना आपण बोलवायचं नाही आहे, पण घरच्या घरी हा समारंभ करायचा आहे. मान्य आहे का सगळ्यांना? तर सर्वजण हो बोलतात. तर इंद्राताई लकीला बोलतात, लकी, ही सगळी जबाबदारी तुझ्याकडे. डीजे वगैरे सगळं पाहिजे, अगदी लाईटिंग धूम धडाक्यात सगळं असलं पाहिजे. आणि कोमल क्लासमधून आली की तिला सांग खाण्याची व्यवस्था तू बघायची. सर्वजण खूप खुश असतात. तर मुक्ता मनाशीच विचार करत म्हणते, आईची अशी नाजूक अवस्था आणि घरात हा समारंभ कसा सांभाळू मी, हा विचार मुक्ता करू लागते. तर पुढील भागात पाहायला मिळतं, गुरुजी बापूंना विचारतात की आता पूजेला कोण बसणार आहे? तर बापू बोलतात, सागर आणि मुक्ता तुम्ही बसा. तर इकडे स्वाती ही इंद्राताईंना बोलते की माझ्या बाळाचा बारसा आहे आणि हे बसणार का? आणि त्याचवेळी तिथे कार्तिक आलेला असतो. तर कार्तिकला पाहून स्वाती मात्र खूप खुश झालेली असते. तर तेवढ्यातच इंद्राताई म्हणतात की आता कार्तिकराव आणि स्वातीच पूजेला बसतील. तर सागर हा कार्तिकला घराच्या बाहेर हाकलवत असतो आणि बोलतो, तुझी हिंमतच कशी झाली इथे यायची, आत्ताच्या आत्ता घराच्या बाहेर हो. तर इंद्राताई बोलतात, मीच त्याला बोलवलं आहे आणि आता कार्तिकराव आणि स्वातीच पूजेला बसतील, दुसरे कोणी बसायची गरजही नाही, असं ते मुक्ताजवळ पाहून रागानेच बोलू लागतात. तर सागरला मात्र खूप राग आलेला असतो. आता सागर आणि मुक्ता काय पाऊल उचलतील हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.